निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज. राज.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील मुळा नदी पात्रात रात्री अपरात्री मोलमजुरी, जेसीबी, ट्रॅक्टर, ढंपरच्या साहाय्यानं अवैध वाळू उपशाने नदीची अक्षरशः चाळण केली आहे. अवैध वाळू उपशामुळे पडलेल्या खड्ड्यात मध्यंतरी काहींना जलसमाधी मिळून हकनाहक बळी गेले. पडलेल्या गोरखधंद्यात वाळू तस्कर मालामाल झाले आहे. अक्षा अशातच बोरबनवाडी येथे अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे दोन विना क्रमांकाचे ट्रॅक्टर महसूलच्या पथकानं रविवारी तेवीस जून रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास पकडले. ही कारवाई उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत दत्तात्रय गंगाधर गाडेकर व स्वप्नील तान्हाजी गाडेकर दोघेही राहणार बोरबनवाडी, तालुका संगमनेर असं ट्रॅक्टर मालकांचे नावे असून ट्रॅक्टर घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला असल्याचे येथील तलाठी दादा शेख यांनी सांगितलं. आंबी खालसा गावाच्या बाजूनं मुळा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करून या वाळूची वाहतूक बोरबनवाडी गावच्या परिसरात होत असल्याची खात्रीशीर माहिती तलाठी दादा शेख यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी कोतवाल शशिकांत खोंड यांना बरोबर घेऊन वाळू तस्करांचे लोकेशन खोदून सापळा रचला असता रात्री अडीच तीन वाजेच्या सुमारास दोन ट्रॅक्टर सराटी येथील एका मंदिराजवळून घारगावच्या दिशेनं खोबरेवाडीकडे जात असताना त्यांना आढळून आले आहेत. त्यांच्याकडे अधिकची चौ चौकशी केली असता चौकशी अंती त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याचं स्पष्ट झालं. एक ट्रॅक्टर चालक बंद ट्रॅक्टर बंद करून चावी घेऊन पसार झाला. दुसऱ्याने ट्रॅक्टर पळविण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तलाठी दादा शेख यांनी तलाठी युवराजसिंग जारवाल, सोमनाथ शेरमाळे यांना बोलावून घेत दोनही ट्रॅक्टर ताब्यात घेत घारगाव पोलिसांच्या स्वाधीन केलं. यापुढे काही कारवाई केली जाईल का सर याकडे सर्व पठार भागाचे लक्ष लागलेलं आहे. तलाठी दादा शेख यांनी अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर अडविलं असता त्यांना वाळू तस्करांनी अरेरावी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी तलाठी शेख यांनी घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना तात्काळ कळविले. खेडकर यांनी लागलीच पोलीस कॉन्स्टेबल गणेश तळपाडे व नामदेव बिरे यांना तात्काळ घटनास्थळी पाठविले. पोलिसांचं वाहन पाहताच वाळू तस्करांनी नरमाईची भूमिका घेतली व ट्रॅक्टर ताब्यात दिले.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.